स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी या चॅनलमध्ये मी वैशाली तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आहे आणि तुमच्यासाठी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आहे की तुम्हा सगळ्यांना सुख, शांती, समृद्धी मिळो आणि तुमच्या सगळ्यांच्या सगळ्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो. आणि आता आपण एक लहान दोन लहान मुलांची गोष्ट ऐकणार आहोत. अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य होतात ह्याचा आपण आज अनुभव घेणार आहोत आणि आपण ही आज एक गोष्ट ऐकणार आहोत. तेव्हा तुम्ही सगळ्यांनी आता कान देऊन ऐका. दोन लहान मुले खेळता खेळता गावाच्या बाहेरच्या परिसरात गेली. त्यांच्यात एक होता आठ वर्षाचा आणि दुसरा होता दहा वर्षाचा. आणि अशा प्रकारे ते लोक खेळण्यात खूप खूप मग्न होते आणि खेळण्याच्या नादात ते गावामागे राहिलेल्या त्यांच्या त्यांना विसरच पडला नाही. त्यांचा गाव कधी मागे निघून गेला आणि ते खेळता खेळता कधी पुढे गेले ते त्यांना कळलंच नाही. आणि संध्याकाळ होत आली तशी त्यांना घराची आठवण येऊ लागली आणि त्यांची पावलं घराकडे वळू लागली. आणि इतक्यात घरी येत असताना काय झालं, एका विहिरीच्या विहीर सदृश्य खड्ड्यात एक मुलगा पडला आणि त्यामुळे तो धाकटा मुलगा होता तो घाबरला. त्याला तो त्या खड्ड्यामध्ये पडलेला बघून तो खूप खूप घाबरला. आणि सूर्य तर मावळायला आला होता, अंधार व्हायला लागला होता. ती जागा पूर्णपणे निर्मनुष्य होते, तिथे कोणीही मदतीला जवळ येण्यासाठी कोणीही नव्हते. आणि धाकट्याच्या मनात नाना शंका येऊ लागल्या. विहिरीत पडलेल्या मुला मुलगा आक्रोश करत होता. धाकट्याने जवळपास शोधाशोध केली. त्याला मोठ्या दोरीला बांधलेली एक जुनाट बादली दिसली. त्याने मोठ्याला हाक मारली आणि सांगितलं की ही बादली मी तुला आत टाकतोय, ती बादली धरून तू वर ये, मी तुला वर खेचून घेतो. आणि असं बोलल्याबरोबर मोठा म्हणाला, छे, वेडा आहेस का? मला वर काढण्याऐवजी तूच मला खा तूच खाली माझ्याकडे ओढला जाशील. धाकटा म्हणाला, मी सांगतो ते कर, आपल्याकडे दुसरा काहीही पर्याय राहिलेला नाही. आणि तेवढ्यातच मोठ्याने ऐकले त्याचे, कारण त्यांच्याकडे काहीही पर्याय राहिला नव्हता, ते ऐकण्याशिवाय काहीच पर्याय नव्हता. त्यामुळे मोठ्याने त्याचे ऐकले आणि धाकट्याने सर्व शक्ती एकवटून त्याने मोठ्याला विहिरीतून ओढून बाहेर काढले.
अशा प्रकारे दोघा मित्रांनी तो बाहेर आल्यानंतर घट्ट मिठी मारली एकमेकांना आणि ते दोघं जोरजोरात रडू लागले. पण आता काय झालं होतं तर खूप खूप उशीर झालेला. घरच्यांनी विचारले तर काय सांगायचे असा त्यांना प्रश्न पडला. इथे त्यांचे आई बाबा चिंतातूर झाले होते. बराच शोध घेऊनही मुलांचा पत्ता लागला नव्हता, म्हणून सगळे काळजीत होते. शेवटी मुलांनी गावात प्रवेश केला आणि गावात प्रवेश करताच ही बातमी त्यांच्या घरी पोचली की मुले गावात आली आहेत. सगळे गावकरी गोळा झाले होते. मुलांना त्यांच्या पालकांनी जाब विचारला आणि मुलांनी खरं कारण सांगितलं. त्याचे आई वडील म्हणाले, हे शक्य नाही. त्यावर त्या गावातले एक वयोवृद्ध म्हणाले, ही मुलं सांगतात त्यात खोटं बोलण्याचा काही प्रश्नच नाही. तसे असण्यामागे दोन कारण असू शकते. पहिले कारण म्हणजे त्या मुलांकडे पर्यायच नव्हता आणि दुसरे कारण म्हणजे तसे करण्यापासून त्यांना परावृत्त करण्यासाठी तिथे लोक जमलेली नव्हती. म्हणून या मुलांनी अशक्य त्याही शक्य करून दाखवलं. या गोष्टीतून आपल्याला तात्पर्य हेच मिळते की जेव्हा संकट येईल तेव्हा स्वतःवर विश्वास ठेवून शेवटचा पर्याय संपेपर्यंत प्रयत्न करत राहा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे तुम्हाला तुमच्या ध्येयापासून परावृत्त करून हे तुला जमणार नाही वगैरे असे सल्ले देतात तेव्हा कान बंद करून घ्या, अर्थात त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. तसे केले तरच तुम्ही सुद्धा ह्या लहान मुलांसारखे तुमचे अशक्य असे ध्येय सुद्धा सहजपणे तुम्ही पूर्ण करू शकाल आणि तुमच्या ध्येयापर्यंत तुम्ही पोहोचू शकाल. या गोष्टीतून तुम्हाला काय शिकायला मिळाले ते तुम्ही जरा कमेंट करून सांगा. आणि आपण आता स्वामींचं कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. आतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. Thank you Swami.